मित्रांनो, कोरोना क्रॅश येऊन दे किंवा जागतिक संकट येऊन दे किंवा कोणाची नोकरी जाऊन दे, एक लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला जर आपल्याकडे मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कम जर असेल तर आपल्याला कोणीही थांबवू शकत नाही आपल्याला संपवण्यापासून. सोर्सेस ऑफ इन्कम काय असणार आहेत हे तुम्हाला मी विस्तृतपणे या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. आणि मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम हा कॉन्सेप्ट काही लोकांना नवीन असेल तर पहिले तर कॉन्सेप्ट काय ते आपण समजून घ्या व्हिडिओच्या फर्स्ट हाफमध्ये. मित्रांनो, मी आहे मालवण बीचवरती. प्रॉपरली मालवण बीच एक बीच आहे जिकडे आपण गाडी आपण आणू शकतो. ओके, ड्रायव्हिंग पण सकाळी मस्तपैकी केलेली आहे आणि ह्या स्पॉटवर तुमच्यासाठी व्हिडिओ आणत आहे. ऑलराईट, अजून मालवणमधले काही स्पॉट्स असतील डेफिनेटली कमेंट करा. मी एक किंवा दुसरी नेक्स्ट ट्रिप मी कुठे महाराष्ट्रामध्ये गेली पाहिजे ते पण कमेंट करा, वाचायला मला खूप आवडेल. डेफिनेटली मी तिकडे जायचा मी प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला जरूर क्लिक करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी व्हॉट्सअप ईमेलला पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ द्या, तुम्हाला रिप्लाय करतील. काय ऑफर दिली ती पण नीट वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून डिस्क्रिप्शनच्या जॉईन करून घ्या. या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. आता म्हणजे सोर्स ऑफ इन्कम मी तुम्हाला सांगायला सुरू करतो. पहिले त्याच्या आधी पहिलं तर महत्वाचं का multiple source of income. Normal एका मराठी माणसाचा जर मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम जर म्हणायला गेलं, एक तर पगार, नाही तर दुसरे व्याज. व्याज म्हणा, पोस्ट ऑफिसमधले जे इन्व्हेस्टमेंट म्हणा किंवा बँकेतले इन्व्हेस्टमेंट म्हणा, एक्सेट्रा एक्सेट्रा. एवढंच दोनच सोर्स ऑफ मेनली इन्कम असतात आपल्या मराठी माणसाचे. आणि त्याच्यामध्ये पण हे सेव्हिंग विविंग तर हे खूपच कमी असतं. ऍक्टिव्ह इन्कम जो म्हणतो आपण, ओके, ऍक्टिव्ह इन्कम म्हणजे आपण मेहनत करून कमवायचा इन्कम, तो मुश्किलने आपल्याकडे एकच असतो. पण मी आता ग्रामीण भागामध्ये फिरतोय, ओके, इव्हन माझ्या गावातले पण लोकांचं मी बघत असतो की त्यांचा इन्कम तसा बघायला गेला, भले शेती असेल पण शेतमध्ये पण त्यांचा बरेचसे वेगवेगळे माल ते विकतात. जसे आंब्याच्या सीझनमध्ये आंबे विकणार, वर्षभर नारळ विकणार, परत इव्हन त्यांच्याकडे प्रोडक्ट्स आहेत, सुपारी विकणार, कोकम विकणार, असं भरपूर असे काय गोष्टी हे लोक सातत्याने विकत असतात. अननोईंगली ह्यांच्याकडे भले ॲग्रिकल्चर शेती एक बेसिक असेल, पण तरी पण ह्यांच्याकडे जी झाडं झुडपं जी लागलेली आहेत त्याच्यामधनं वेगवेगळे हे प्रोडक्ट्स काढतात. आणि मी म्हणू शकतो हे वेगवेगळे मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम आहे. सो नुसतं असं नाही की मे महिन्यामध्ये आंब्याचा पैसा आला आणि गप्प बसलो. वर्षभर काय ना काय कुठून ना कुठून उत्पादन हे ना इकडं आपल्या कोकणातून हे लोक काढत असतात. सेम जो आपला आपला नोकर वर्ग जो आहे, मेनली जे ऑफिसेसला जातात महत्वाचे, कोणी पण एका गोष्टीवरती आपल्याला राहायचं नाहीये. जे फायनान्शियल प्रॉब्लेम्समध्ये जी लोक येतात त्यांचा एकच सोर्स ऑफ इन्कम असतो. समजा तुमचा जॉब असेल, काही कारणाने जॉबची कंपनी बंद झाली, घरी बसलं तर नेक्स्ट जॉब फाइंड करायला किती डिफिकल्ट आहे हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे, कारण मी पण एक जमान्यात जॉब मार्केटमध्ये होतो.
सो आपल्याला जाणून बुजून फोकस करून अजून काय मेहनत करून मी अजून एक सोर्स ऑफ इन्कम क्रिएट करू शकतो हे तुम्हाला फोकस देणं गरजेचं आहे. आणि दरवर्षी मी म्हणेन दरवर्षी ऍटलिस्ट एक सोर्स ऑफ नवीन इन्कम क्रिएट करणं गरजेचं आहे. दोन हजार तेवीस मध्ये एक करा, दोन हजार चोवीस मध्ये एक करा आणि कमीत कमी असे सेव्हन सोर्सेस ऑफ इन्कम असणं गरजेचं आहे. सेव्हन का? कारण जे पण मोठे मिलियनियर्स आणि बिलियनियर जे लोक आहेत त्यांच्याकडे कमीत कमी सात सोर्सेस ऑफ इन्कम आहेत. सात. ओके, माझी अपेक्षा आहे की तीस. का तीस? कारण दर महिन्याच्या एका दिवसाला मला पगार यावा, दर महिन्याच्या एका दिवसाला मला पगार यावा, हा माझा गोल असतो. ओके, पण एनिवेज पुढे जायच्या आधी मित्रांनो, शेअर मार्केट हा one of the source of income आहे ज्यातून मी पैसा कमवतोय आणि त्याच्या बाबतीत मी सातत्याने माझी वेबिनार सिरीज चालत असतात. सो आता चला पटकन येऊया. I hope तुम्हाला मल्टिपल सोर्स ऑफ इन्कमचं महत्व कळलं असेल की आपल्याकडे एकापेक्षा जास्त सोर्स पाहिजे. म्हणजे एका दिवसाला फक्त पगार नाही, मला ऍक्च्युली दर दिवसाला पगार कोणी ना कोणी दिला पाहिजे असा आपला हेतू असला पाहिजे. आता माझे सोर्सेस ऑफ इन्कम काय आहेत ते बघून घ्या. पहिले मी ऍक्टिव्ह सोर्सेस ऑफ इन्कम सांगतो. ऍक्टिव्ह म्हणजे जिकडे मला काही मेहनत करायला लागते, आणि दुसरे पॅसिव्ह सोर्सेस ऑफ इन्कम माझे काय आहेत ते तुम्हाला सांगतो. आता ऍक्टिव्ह सोर्स ऑफ इन्कम मध्ये ओके सर्वात पहिला आहे म्हणजे माझा आहे युट्यूबचा इन्कम, जिकडे मला दररोज तुमच्यासाठी काही ना काही व्हिडिओज क्रिएट करायला घालायला बरे मजेत करतो मी गोष्टी बऱ्याचशा, कारण तुमच्या मला संवाद घालायला पण एकदम आवडतं. ॲट the same time अशा लोकेशनवर येऊन पण शूट करायला मला आवडतं. ॲक्च्युली मला स्टॉक मार्केट दुसरा चॅनल स्क्रीन शेअरिंग मी करतो, पण इकडचा मला शेअर मार्केट चॅनल मला ॲज अ चॅनल मला खूप आवडायला लागलेला आहे, कारण मला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तुमच्यासाठी व्हिडिओज क्रिएट करायला आवडतं. पण युट्यूबचा हा one of my source of income आहे, जो मला दर महिन्याच्या तेवीस तारखेला, तेवीस ते पंचवीस तारखेला, आयडियल तेवीस तेवीस ते पंचवीस तारखेला माझ्या अकाउंटमध्ये येतो. सो ह्याच्यामध्ये डेफिनेटली मेहनत लागते, पण ह्याच्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट आहे की थोडासा ऍक्टिव्ह इन्कम पण बनतो आणि थोडासा पॅसिव्ह इन्कम पण बनतो. म्हणजे पॅसिव्ह इन्कम कसं, काही व्हिडिओज माझे जे एकदम मी मागच्या सहा महिन्यापूर्वी बनवलेले आहेत त्याच्यावरती अजूनही व्ह्यूज येतात आहे आणि तिकडनंही मला काही ना काही इन्कम येतो आणि हा इन्कम डॉलरमध्ये येतो, युएस डॉलर्समध्ये येतो, ते कन्व्हर्ट करून आपल्याला भेटतो. सो जर तुम्हाला तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये माहीर असाल, ओके, मे बी तुम्ही कुकिंगमध्ये माहीर असाल, कुकिंग चॅनल ओपन करा. तुम्हाला फनवाले व्हिडिओज क्रिएट करायचे करा, कारण ह्याला करायला काही नाही, फक्त एक मोबाईल फोन लागतो आणि एडिटिंगचा बेसिक सॉफ्टवेअर कुठेही फ्रीमध्ये डाउनलोड करून त्याच्यावर करू शकतो आपण. माझा सेकंड सोर्स ऑफ इन्कम जो आहे, ज्याला मी परत मी ऍक्टिव्ह म्हणतो, तो म्हणजे trading income, stock market trading. Okay, ट्रेडिंगसाठी पण लोकांना वाटतं की तो पॅसिव्ह आहे, पॅसिव्ह नाही आहे मित्रांनो. ट्रेडिंग असू दे किंवा इन्व्हेस्टिंग असू दे, त्याच्यामध्ये पण आपल्याला बरंचसं, भले फिजिकल काम कमी असतो तुमचं बटन बाय अँड सेल ऑर्डरचं, पण त्यामध्ये ऍक्च्युअली रिसर्च जातो, डोक्याची दही पाणी होते कधी कधी. कारण कसं आहे मित्रांनो, टेन्शन असतं, रात्री झोप नाही येत, कधी कधी चुकीच्या पोझिशन मारल्या तर. सो काइंड ऑफ बघायला गेलो ट्रेडर हा ऑलमोस्ट ट्वेंटी थ्री आवर्स डोक्यात काही ना काही चालूच असतं.
पण ॲट the same time म्हणून मी ह्याला पॅसिव्ह इन्कम न बोलता ऍक्टिव्ह इन्कम म्हणतो. आता ट्रेडिंगचं इन्कम जर ओपनली मी डिस्क्लोज करून टाकतो, त्यांची डिस्क्लोज करतोच मी, ओके. पण ही जर्नी जी माझी आहे ही तुमच्या डोळ्यासमोर आणत असतो, कारण मला तुम्हाला दाखवायचं की ट्रेडरचं आयुष्य कसं असतं. जर तुम्हाला ट्रेडर बनायचं असेल तर टाइम किती लागतो? टाइम सिम्पल आहे मित्रांनो, तसं बघायला गेलं दिवसाचा तास ते दोन तास लागतं ऍक्च्युअलमध्ये, आणि कोणीही एक गोष्ट करू शकतो. जर तुम्हाला पैसा जास्त असेल तर तुम्ही कारण देणार की माझ्याकडे वेळ नाही, म्हणजे याच्यापेक्षा जास्त वेळ कुठे महत्वाची, पैसा तर प्रत्येकाला लागतो, राईट. फक्त एवढंच आहे की यश आपल्याला भेटत नाही लवकर म्हणून आपण त्याला वेळ द्यायचा प्रयत्न करत नाही, पण ती चूक आहे. ह्याच्यावरती व्हिडिओ वेगळा एक आणेन तुम्हाला, पण हा व्हिडिओमध्ये माझा फोकस ह्याच्यावरतीच ठेवतो. पण ट्रेडिंग हा माझा सेकंड सोर्स ऑफ इन्कम आहे, जो ऍक्च्युली पर्सनली मी घर खर्चाला आणि ऍक्च्युली वापरत नाही तसं बघायला गेलं तर, आणि ह्याला कंपाऊंडिंगच्या हिशोबानेच टाकतो, पण मी त्याला इन्कम सोर्स आहे म्हणून तुमच्यासमोर प्रस्तुत करतोय. हा second active source of income आहे. Third active source of income म्हणजे इव्हन जे आता बरेचसे लोक माझ्या थ्रू ब्रोकरेज अकाउंट्स आणि ओपन करतात, सो त्याच्यामधनं मग माझा एक इन्कम येतो, ओके. तो पण पॅसिव्ह नाही म्हणू शकत, कारण त्याच्यासाठी पण मला व्हिडिओज क्रिएट करायला लागतात, कधी कधी फ्री ट्रेनिंग द्यायला लागतात, जे काय असेल गोष्टी. सो तो पण एक ऍक्टिव्ह इन्कम सोर्स आहे जिकडनं मला मेहनत केल्यावरतीच पैसा येतो, ओके. आता आजच्या तारखेला परत सांगतो, one of the best thing is कुठलाही धंदा जर तुम्हाला करायचा असेल तर बघा की तो ॲसेट लाईट मॉडेल आहे की नाही. म्हणजे एकदा एक अकाउंट ओपन केलं, एका एकदा एका व्यक्तीशी अफिलिएट पार्टनरशिप केली, तर मला स्केल अप करायला, वाढवायला मला अजून इन्फ्रास्ट्रक्चर लागणार का? तर त्याचं उत्तर नाही असेल तर मित्रांनो तो सोर्स ऑफ इन्कम बघा. सो ब्रोकरेज माझ्यासाठी तसं काइंड ऑफ इन्कम आहे जिकडे मला जास्त स्केल अप करायला लागत नाही ज्याप्रमाणे मला वाढायचं असेल. आणि इव्हन समजा बिझनेसमध्ये डाऊन जरी आला तरी स्केल डाऊन करून कोणाला काही फायर आणि करायची गरज नाहीये, कारण ओव्हरऑल त्याप्रमाणे आपलं कॅल्क्युलेशन चालतं, ओके. सो हा थर्ड सोर्स ऑफ इन्कम आहे, तो आहे म्हणजे brokerage. Fourth source of income जर माझं बघायला गेलं तर मी म्हणेन याच्यामध्ये इव्हन फॉर that matter मी आपले इतर जे अफिलिएट मार्केटिंग करतो, ओके, कोणाचे let's say links कधी कधी माझे पिन कमेंटमध्ये असतात, डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये असतात. आता ॲमेझॉनचा आणि मी आधी करायचं, सध्या ॲमेझॉनचा आणि करत नाही आहे, पण इतर जे काय आहेत, ओके, कंपनी जे आम्हाला अप्रोच करतात त्यांचे माझे टेलिग्राम चॅनल जो आहे, डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्राम चॅनलचं लिंक आहे, तिकडे मी काही लिंक्स टाकतो. तर तिकडनं कोणी क्लिक करून काही ॲक्शन घेतले तर तिकडनंही मला काही थोडासा पैसा बनतो. माझ्यासाठी कसं महत्त्वाचं मित्रांनो एक लक्षात ठेवा, काही सोर्स ऑफ इन्कम मला फक्त पाच ते दहा हजार रुपये पण देतात, पण माझ्यासाठी मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम असणं गरजेचं आहे, हे महत्वाचं आहे. सो अफिलिएट मार्केटिंग हा माझा चौथा सोर्स ऑफ इन्कम आहे, जिकडे काही लिंक्सच्या माध्यमातून मला करायला लागतं. परत ह्याच्यामध्ये मेहनत असते, कमी मेहनत असते, कारण भले ते कमेंट्स किंवा किंवा मेसेजेस मला टेलिग्राममध्ये टाकायला लागतात, पण पैसा पण त्या प्रमाणातच भेटतो, जास्त मोठा भेटत नाही, पण मला आवडतो. दहा हजार पंधरा हजार जे महिन्याला भेटतं ते आपल्याला काय प्रॉब्लेम, कारण मला माहिती आहे माझी आयुष्याची पहिली जॉबची कमाई हे एक दहा हजार रुपये होती, आणि आजच्या तारखेला पण बऱ्याचशा लोकांची पहिली कमाई दहा ते पंधरा हजार रुपयाच्या रेंजमध्येच असते. सो मला एक एक म्हणून मी त्याला तेवढंच महत्त्व देतो जेवढं मला ट्रेडिंगचा अठ्ठावीस लाखाचा इन्कम असून दे किंवा अडीच लाखाचा महिन्याचा काही इन्कम असून दे किंवा आपला हा दहा हजार रुपयाचा की पंधरा हजार रुपये वीस हजार रुपयाचा हे इतर अफिलिएट मार्केटिंगची इन्कम असून दे. नवीन अजून इन्कम सोर्स घेतला, फक्त एक दोनदाच एकदाच घेतला ॲक्च्युअली टू स्पेसिफिक, तो म्हणजे स्पॉन्सरशिप. सो त्याच्यामधनं मला काही इन्कम आला, पण तो पण छोटाच होता, कारण आपलं चॅनल एवढं मोठं नाहीये, बाकीच्या लाख आणि लाख सबस्क्रायबर पण आपण पार झालो नाहीये किंवा मिलियन सबस्क्रायबर पण पार झालो नाहीये. सो तो एक स्पॉन्सरशिपचे पण मी ऍड जेव्हा आपण आणेन ओके आपल्या चॅनलवरती, एनिवेज मला जो आवडणारा जो प्रोडक्ट आहे तोच आणेन, नाही तर मी आणणार नाही, हे लक्षात ठेवा. मी काही क्रिप्टो प्रमोट नाही करणार आहे तुम्हाला, मी काही ज्या गोष्टी मी करत नाही किंवा मी यूज करत नाही किंवा मला त्याच्यावर कॉन्फिडन्स नाही आहे ते मी तुमच्यासमोर प्रमोट करणारच नाही आहे. पण एनिवेज जो पण जेव्हा आपण प्रमोट पण करेन तेव्हा पण त्याच्यावर डिस्क्लेमर लावेन की हा माझा आवडता प्रोडक्ट आहे, पण तरी पण अशा अशा त्याच्यात पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय तुम्हाला एक्सप्लेन करेनच. ओके, पण महत्वाचा हा एक पाचवा सोर्स ऑफ इन्कम होता, जिकडे अगेन माझं मेहनत करून मला व्हिडिओज क्रिएट करायला लागतात त्याच्यावरती या टॉपिकच्या भोवती, आणि ॲट the same time मला परत ह्याच्यामधनं काही ना काही आपल्याला मानधन भेटतं. कारण आपल्याला चॅनल समजा वाढवायचं असेल चांगलं, अजून अशी गोष्टी लोकेशनवर जायला इकडे येतो आहेत, पैसे लागतात, खर्च आहेच बेसिक. कारण गाडीला जरी आणायचं असेल मुंबईकडे वीस ते पंचवीस हजार रुपये मर्सी नाही, वीस नाही पंधरा हजार रुपये पेट्रोल खातेच माझी गाडी. सो आता हे उर हे सगळे उरलेले हे ए पहिलं युट्यूबचं इन्कम तेवीस तारखेला होतं, पण बाकीचे तीन चार पाच क्रमांकाचे इन्कम एक ते पाच महिन्याच्या तारखांमध्ये एक दोन तीन चार पाच आपण म्हणू शकतो, वेगवेगळ्या चार पाच दिवसांमध्ये येतात. सो टोटल महिन्यातल्या पाच वेळा मला पगार होतोय सध्या. ओके, हे तर ऍक्टिव्ह झाले जे मी सध्या करतोय. ह्याच्या पुढे जाऊन एक सहावा इन्कम सोर्सची सुरुवात मी केलेली आहे ऍक्टिव्हची, पण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट सुरू झालेलं आहे. कट्टर फॉलोअर्स आहे ज्यांनी प्रिव्हियसली आपल्या चॅनलचे व्हिडिओ बघितलेले असेल तर तुम्हाला माहितीच असेल, मी एक बँगलोरमध्ये एक घर बांधतोय. ओके, तीन माळ्याचं जवळजवळ साडेचार ते पाच हजार स्क्वेअर फीटचं मस्तपैकी एक बंगला बांधतोय. ओके, त्या बंगल्याला मी राहायला जाणार नाहीये, माझी अवकात नाही त्या बंगल्यामध्ये जायची सध्या. पण ओव्हरऑल दोन कोटीचा प्रोजेक्ट आहे. ओके, त्या दोन कोटी मी ह्याच्यावरती विस्तृतपणे व्हिडिओ मी परत आणेन. तो source of income, real estate source of इन्कमची आता मी आता पेरणी सुरू केलेली आहे. तो आता इन्कम सोर्स ऍक्च्युली मला वाटतं दोन हजार चोवीस पासून मला त्याच्यामध्ये इन्कम यायला सुरू होईल, जेव्हा मी त्याला रेंटवरती द्यायला सुरू करणार आहे. आता रेंटवरती कसं देणार, त्याचा प्लॅन कसा आहे महत्वाचा, मी ह्याच्यावरती व्हिडिओ आणेन डेफिनेटली. मला जर नीट मांडू द्या पेपरवरती आणि मग तो व्हिडिओ आणेन तुमच्या, माझा प्लॅन काय असणार. आता आपण जाऊन बोलूया पॅसिव्ह सोर्सेस ऑफ इन्कमवरती. पॅसिव्ह सोर्सेस ऑफ इन्कम मध्ये माझ्याकडे सर्वात पहिलं आहे माझं फिक्स डिपॉझिट. ओके, रिसेंटली मी मेजर माझ्या ऑलमोस्ट तुम्ही सांगू सांगू शकतो मी एक मेजर सत्तर टक्के माझे करंट कॅश आहेत. ओके, तुम्ही एफडीज मध्ये टाकलेलं आहे, कारण मार्केट मला थोडंसं विचित्र वाटतंय आणि मार्केट जर खाली पडला तर माझं कॅश फंड रेडी असला पाहिजे, म्हणून मी major source of income F D मध्ये टाकलेला आहे. पण याच्या त्याच्या आधी पण माझ्याकडे एफडीचा थोडासा सोर्स यायचा, थोडासा म्हणण्यापेक्षा एक सिम्पल जो बिगिनरची जी सॅलरी असते तेवढा तरी माझा तो एफडीचा इन्कम तरी आधी यायचा आहे. आणि आता थोडासा जरा म्हणू शकतो की आता इन्कम सोर्स जरा वाढलेला आहे, पण ऑलमोस्ट लाईक एक एक असिस्टंट मॅनेजर लेवलच्या व्यक्तीचा जो पगार असेल तेवढा इंटरेस्टमधनं मला सध्या पैसा येतो.
ओके, त्याच्यानंतर एफ डीच्या सोडल्यास एनसीडीज हा एक सेक हा एक सोर्स ऑफ इन्कम आहे. ओके, सातवा सोर्स ऑफ इन्कम आहे एनसीडी. एनसीडी पण काइंड ऑफ एफ डी असतं, पण ह्याच्यामध्ये थोडंसं डिफरन्स असतं, व्याजदर जास्त असतात, रिस्क थोडी जास्त असते. पण माझ्याकडे तो पोर्टफोलिओमध्ये जर बघायला गेलो, जवळजवळ ॲज ऑफ मी साडेचार ते पाच लाख रुपयाची एनसीडीज माझ्याकडे आहेत. पाच लाख रुपयाची एनसीडी वरती मला महिन्याचे मला पाच हजार रुपये अप्रॉक्स चार ते पाच हजार रुपये मला भेटतात आहे. पण अगेन चार ते पाच हजार रुपये जर मला भेटत असतील तर माझे ॲटलिस्ट माझे इंटरनेटची बिलं, केबलची बिलं, फोनची बिलं आता मला द्यायची गरज नाही, विचार करायची गरज नाही, ते ऑलरेडी टेकन केअर ऑफ आहे. सो एनसीडी हा एक सातवा सोर्स ऑफ इन्कम आहे. एनसीडीचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, कृपया करून चेकआउट करा. मग प्रत्येक व्हिडिओ क्रिएट करतो तुमच्यासाठी, वेगवेगळे व्हिडिओ आणत राहतोय. ओके, हा सातवा सोर्स ऑफ इन्कम आहे. ह्याच्यानंतर मित्रांनो माझ्याकडे अजून सोर्स ऑफ इन्कम मध्ये बाकी एक passive super passive source of income आहे, तो म्हणजे डिव्हिडंड. डिव्हिडंड सोर्सवरती मला ऍक्च्युली अजून मेहनत करायची आहे. माझी अपेक्षा आहे की मी एक लाख रुपये दर महिन्याला डिव्हिडंड कमवावा. ते अजून मला नीट त्याला पैसे प्रोव्हिजन करायला मला नीट समजत नाही, कळत नाहीये. पण हा डिव्हिडंड सोर्स ऑफ इन्कम जर मला क्रिएट करायला आला, जिकडून मला महिन्याचे एक लाख रुपये आले, हा माझा गोल आहे, दोन हजार पंचवीस पर्यंतचा गोल आहे, तर एकदम तुफान मजा येणार. कारण हा एक टोटल टोटल कॅश फ्री, आपल्याला काय करायची गरज नाही, पैसा ऑटोमॅटिक खात्यामध्ये येतो. आणि हा पैसा महत्वाचा म्हणजे एकदा मी इन्व्हेस्टमेंट केली तो पैसा जो पे आउट जो आहे तो वाढतही जाऊ शकतो, कारण ओव्हरऑल कंपनी डिव्हिडंड पे आउटही वाढवतात. ओके, तो एक सोर्स ऑफ इन्कम आहे, तो आहे आठवा सोर्स ऑफ इन्कम. ओके, याच्या व्यतिरिक्त अजून काही सोर्सेस ऑफ इन्कम आहेत का? बाकी काही सोर्सेस ऑफ इन्कम नाही आहे. पण एक नववा source of income, me source of income म्हणणार नाही, की आपण जर डिसिप्लिन राहिलो ना, डिसिप्लिन राहिलो ना, म्हणजे कसा डिसिप्लिन, मे बी व्हिडिओ याच्यावरती वेगळं आणू काय माहिती नाही, पण पण नाही कव्हर करतो थोडासा पॉईंट, कधी वाटलं व्हिडिओ डिटेलमध्ये आणेन. डिसिप्लिन राहिलो आपण, फोनची जर पोस्ट पेड तुमच्याकडे प्लॅन असेल, लेट गेलं तर माहिती आहे ना शंभर रुपये लावतात. इलेक्ट्रिसिटी बिल एवढ्याच्या आधी भरलं तर आपले पन्नास रुपये वाचतात. ओके, नंतर आपण मूवी मूवी तिकीट्स मूवी हॉलमध्ये जाऊन बुक केले तर इंटरनेट चार्जेस वाचतात, शंभर दीडशे रुपयाचे मोठे मोठे इंटरनेट चार्जेस वाचतात. ओके, महागातलं कॉफी स्टारबक्समध्ये पिण्यापेक्षा बाहेरची टपरीवरची कॉफी पिली तर पैसे वाचतात. तो म्हणजे माझे इन्कम टॅक्सेस. इन्कम टॅक्स माझ्यासाठी सर्वात मोठा आजच्या तारखेला एक्सपेन्स आहे, कारण मी आजच्या तारखेला अडतीस टक्क्याच्या ब्रॅकेटमध्ये, म्हणजे शंभर रुपयामध्ये अडतीस रुपये मला सरकारला द्यायला लागतात, आणि तो आकडा एकदम प्रचंड मोठा आहे, प्रचंड प्रचंड मोठा आहे. ओके, ज्याप्रमाणे टॅक्सेस भरतो आणि त्याच्यामध्ये सिन्स मी टॅक्सेस थोडेसे लेट भरतो, त्यावरती माझी बरीचशी लाखो रुपयांची लेट पेमेंट फीही जाते. ओके, परत माझ्याकडे एम्प्लॉईज आहेत, ते एम्प्लॉईचे टी डी एस कापतो, कधी कधी टी डी एसचं मिसकॅल्क्युलेशन झालं त्याच्यावरती मला फाईन पडते. सो ओव्हरऑल जे गव्हर्नमेंटला जे मला पैसे द्यायचे आहेत त्याच्यावरचे जे पेनल्टीज जे मला लागतात आहे, ज्याच्यावरती लाखो रुपयांचे पेनल्टीज जे मला लागतात आहे, व्याजाच्या जे बेसी लागतात आहे, ते मला यावेळी शून्यावरती आणायचं आहे. हे त्यासाठी मी काय करतोय तर सध्या महिन्याला दर महिन्याला जानेवारी स्पेसिफिकली एकदम हे सगळं रेग्युलराईज करणार आहे. माझा टॅक्स जो आहे पहिलाच काढून घेणार आहे, कारण कसं आहे बिझनेसवाल्यांना कसं स्वतःहून आम्हाला फाईल करायला लागतं, नोकर वर्गांना पहिलाच टॅक्स त्याचा विथहोल्ड केला जातो. पण इन our केस मी आता इन my case specifically मी म्हणणार आहे की नाही बाबा, दोन हजार तेवीस पासून मी इन्कम टॅक्स मधला एकही रुपया ॲटलिस्ट जो पेनाल्टीचा इन्कम आहे, फाईनचा इन्कम आहे, इंटरेस्टचा जो इन्कम आहे, जो त्यांना मी एक्सपेन्स जो आहे मला होतोय, तो मी वाचवायचा प्रयत्न करणार. तो पण एक मोठासा माझ्यासाठी एक सेव्हिंग म्हणून क्रिएट करेल. तुम्ही जर काय पण सेव्ह केला तो पण एक इन्कमच आहे, लक्षात ठेवा. सेव्हिंगचा इन्कम खूप महत्वाचा आहे. याच्यावरती एक योग्य तो एक मोठा व्यवस्थितपणे एक व्हिडिओ आणेल, सेव्हिंग्स का महत्वाची आहे. ओके, ऑफकोर्स म्हणून मी याला एक आठवा सोर्स ऑफ इन्कम मला मानतो. ओके, आणि कधी कधी तुम्ही बुक करा आणि कॅल्क्युलेट करून बघा की मी एवढे एवढे पैसे वाचवले. मित्रांनो, तुमचे किती सोर्सेस ऑफ इन्कम आहे हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये टाका. काय काय सोर्सेस ऑफ इन्कम आहे ते डेफिनेटली टाका. पण दरवर्षी ॲडिशनल एक सोर्स ऑफ इन्कम मराठी माणसाचा असलाच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.